चल तिकडचे पाळणे पाहून येऊ आपण.
ते पाहिले पाहू ना.
चाल ना पाहून, एवढं गर्दी आहे ना.
मग माझा सोड.
पाहिले किती भारी भारी पाळणे.
बसव मला, बसव मला त्या गाडीमध्ये ग्रीन वाल्या.
ये बाय, याच्यामध्ये जर बसलं ना 30 रुपये घ्या त्या आणि 2-3च चक्कर द्या त्या दाद्या. आपण याच्यात बसू ना मोठ्या पाळण्यात. हा पाळणा पाय किती मोठा आहे.
मला त्याच्या माझ्या पोटाला गुदगुल्या,
ते बघ ना, आकाश पाळणा आहे किती मोठा.
मला गुदगुल्या होत्या.
कुठे का तुम्ही?
हा, मी हो.
मधुकरराव कुठे? ए बावडा, इकडे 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 ग्रुप या सर्वजण.
मी तुमची त्याची थोडा बस करते.
अरे इकडे या तुम्ही बंडी दादा इकडे.
तुम्हाला बाहेर बसवा.
फेसबुकला युट्यूबला सर्वात सुंदर अशी
चालेल ना.
ते त्यांचं चालू आहे, कॅमेरा लाईव्ह आहे.
सर्वात सुंदर अशी ज्यांची कॉमेडी असते असे कलाकार मधुकरराव कुटे साहेब
हा,
नाही रे
आपल्याला आज या सुकेनमध्ये भेटलेले. तरी आमच्या सर्व दारणा ग्रामस्थांच्या वतीने व सर्व आमच्या टीमच्या वतीने तुमचे खूप खूप स्वागत, अभिनंदन आणि तुम्ही आम्हाला भेटला ह्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. हे आमचे मित्र परिवार आहे, दीपक कदम, गणेश कदम,
बाबा.
नमस्कार.
संतोष गौड.
नमस्कार.
आणि मी दारणा सांगवीचा सरपंच आहे कांतीलाल सुदाम बोडके. हो, निफाड तालुक्यामध्ये.
अच्छा, दारणा सांगवी.
त्या दिवशी मी तुमचा व्हिडिओ बघितला, सायखेड्यामध्ये तुम्ही ज्यूस पिण्यासाठी आलेले होते, तेव्हा मी तुमचा व्हिडिओ बघितला आणि तुमची पूर्ण टीम पण बघितलेली मी.
हा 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 हा
एक नंबर तुमचे फेसबुकचे सगळे व्हिडिओ मी बघत असतो, मी फॉलो, हो फॉलो करीत असतो, लाईक करीत असतो मी.
नेहमी बघता का? सर्व फॅमिली बघता का तुम्ही सर्व?
हो, मग ती मिसेस मी तिला, ती मला म्हणते ताई पण ओळखताय, ओळखीचे वाटतंय तुमचा चिरंजीव पण मी बघितलं.
माऊली. हा
हा म्हटलं हिला मी फक्त आता कन्फर्म केलं फेसबुक मध्ये, ती म्हणे अगो तेच आहे. म्हटलं यार मी पण कन्फ्युज झालो होतो. <laughs> तेच होते. बरं वाटलं तुम्हाला भेटून, आनंद वाटला, चांगली गोष्ट.
हा, धन्यवाद. अरे पाय ना किती मोठी बोट.
ना.
अरे बोट लय भारी.
नाही बाजू
अरे इतकी मजा येते याच्यामध्ये. अरे बाय, अरे ते छोटे छोटे पाळण्यापेक्षा इतका मोठा पाळणा आहे हा.
नाही आलं त्याच्यात.
अरे ते बघ ना, पूर्ण डायरेक्ट ढग दिसतात ते वरून, वरच्या ह्याच्यात गेल्यावर.
नाही.
छोट्याच्या ह्याच्यात बसायचं.
हा.
घाबरू नको बर का, चालू द्या.
नाही.
केव्हाचा मागे लागला आता पाळण्यात बसायचं पाळण्यात बसायचं, अखेर पाळण्यात बसला. शीतल इकडं पा, शीतलला बसायचंय मोठ्या पाळण्यात. मोठ्या पाळण्यात बसायचं ना. हे बघा इकडं बोट पा चालू झाली ही, खूप भारी. पण माऊली नाही म्हणतो त्याच्यात. हा आकाश पाळण्यात इतका मोठा आहे हा, पण नाहीच म्हणतो. ती निघाली तिकडं, रेल्वे निघाली.
काय तिकीट?
100 रुपये तिकीट आहे तिकडे.
बापरे.
हे का उभं केलं यानं? हे बघा माऊली, माऊली का हसू राहिला पा ना.
पप्पा, ते वर नाही बर का.
हा बोट पहा ना किती उंच जाते, घाबरून जाईल याच्यात बसल्यावर माऊली.
अजून सरकून राहिली.
बसायचं का तुला? मिकी माऊस मध्ये बसतो मग. मिकी माऊस मध्ये बसल्या घरी जायचं ना.
हा.
50.
या ठिकाणी याचं भाडं 50 रुपये भाडे, 50.
अय भाऊ,
बघा कसा रडतोय त्याच्या बाजूचा, वर जायला घाबरतोय हा.
ओ बाई, नाही मारते जाय.
पा किती रडू राहिला, किती घाबरू राहिला.
त्यांनी एकाही घेतली ना द्या पैसे. तो रडू राहिलाय. चप्पल घाल. नाही बसला तो, गेलाच नाही. मग तो बसलाच नाही तर कस काय? ते बायला ती बाय द्याय ना म्हणा घे, नंतर घेऊन जा.
हा ना, ती
असं कुठं राहतं का?
शीतल
ते लूट मारे चांगली बाबा. लय डेंजर जत्रा होई.
शीतल शीतल इतकी भांडली त्या बाईशी बिचारे.
चला मग 50 रुपये म्हणजे जोके का मा पोटभर जेवण होईल. चला.
तर सुकेण्याला जर आलं ना कधी तर 4 दिवसाची जत्रा आहे, पण इतकी तुफान गर्दी राहते. अजून तर संध्याकाळी म्हणजे रात्री 7च्या पुढे तुफान गर्दी होईल या गावामध्ये.
ते विमानात बसायचं का? विमानामध्ये काय तिकीट आहे दादा? माऊली घाबरायचं नाही बर का, त्या पोरांसारखं बस टॅक पकडून. माऊली कसं वाटतंय? अमेरिकेला चालला का? बाय.
बाय.
हा
घाबरतो.
नाही येत,
घाबरतो ना.
नाही घाबरायचं.
घाबरतो ना गा. घाबरतो ना.
काय नाही भीती वाटत. माऊली लागला रडायला.
सांग ना, घाबरतो.
मज्जा वाटते, घाबरायचं नाही.
नाही वाटत माझी
हे पोरं बघा घाबरता का बघ बरं. नाही ना?
थांबायला लाव.
अरे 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 रडायला लागला माऊली.
मजा नाही वाटली?
नाही
मग आता घरी निघायचं का?
हा.
जोरात चालू ते म्हणून घाबरला.
हा.
अरे काय घाबरायचं, मी किती मोठ्या मोठ्या पाळण्यात बसवतो. आकाश पाळणा पाहिला ना, तो पार ढागापर्यंत किती उंच पाहिला ना तो पाळणा, त्याच्यात मी बसतो तरी घाबरत नाही. आणि तू छोट्या छोट्या पाळण्यात घाबरतो.
कशी दिसते?
नमस्कार डाकणे साहेब, कोण कोण आलंय?
नमस्कार नमस्कार. तुमची वहिनी आली,
हा हा,
सगळ्या बाप्पा
आई आली, वडील आले.
कुठे
घेऊन घ्या.
तिकडे आहे ना.
ते वाले नाही, दुसरे.
हे चांगले नाही का?
दुसरे नाही, मला दुसरे वाले पाहिजे.
हे नकोय का?
दुसरे पाहिजे होते मी ते.
मम्मीला घेऊन जिलेबी खायला, गरमागरम जिलेबी.
नाही घ्यायची ना. नाही घ्यायची ना.
आम्हाला तर खाऊ दे.
नाही घ्यायची तुम्ही.
हा, तुम्ही व्हिडिओ का?
तुमचं बघतो आम्ही ते. हा व्हिडिओ बघत राहतो आम्ही तुमच्यावाले.
तुम्ही कुठले?
आम्ही रोडचे.
नाशिक रोड.
हा.
अरे वा, नेहमी आपले व्हिडिओ बघता का?
हा, खूप छान राहतात तुमचे व्हिडिओ.
धन्यवाद. कोण कोण आले?
ही बहीण आहे.
बहिणे.
हा, ह्यो मामाचा मुलगा आहे.
अच्छा,
कशी पावशेर आहे?
गरम आहे का बघू बरं, कडक आहे का? एकदम गरम आहे.
इकडे बा माऊली, त्याचं चाललंय घरी चला.
त्याला राग आलाय.
राग का बरं आला?
त्याला ते बबल्स पाहिजे.
अरे घेऊ ना दाद्या, घेऊ घेऊ, थांब.
जाता जाता घेऊ चल. ये गोळे मारायचे ते बंदूक आहे. कितीला आहे भाऊ? काही कमी नाही का?
धन्यवाद धन्यवाद. बाबराव नाही, बाबराव नाही.
ज्यूस प्यायचा का?
कुठे कुठे?
कसा ग्लास आहे?
हा कुठे?
देते मग. आता असं कुठं नेऊ? टिकायला छान आहे पण. कितीला आहे हे? ते पाणी आईस्क्रीम कितीला आहे दादा? द्या एक याच्यासाठी.
केवढ्याला आहे?
20ला.
दर.
आता काय नाही घ्यायचं बर का. अरे खाल्लं तर पोट भरत माऊली. वस्तू घरी जाऊन लगेच तुटून फुटून जाते माहिती का? काय त्याचं काय उपयोग घेऊन. चल बरं घरी आता. आता बराच उशीर झाला तर घरी जाऊ आपण. हा चल.
आता 30 रुपयाची आईस्क्रीम घेतली एवढी, मला दे ना अर्धी. अ दे ना.
नाही. नाही.
नाही नाही, मम्माला?
नाही. नाही. मम्माला बी नाही.
मम्माला नाही, तुला एकट्यालाच?
नाही. हां.
अरे बापरे.
तुम्हाला काहीच घेऊन नाही येत ना म्हणून.
मारे काही पण त्याचे काही पण भाव सांगते, मग कस काय काही घेऊन द्यायचं का तुला?
हां.
हा एवढे पाळणे खेळला ना,
नाही, पाळण्यात बसायचंच नव्हतं.
बसायचं नव्हतं.
नाही हो.
<laughs> चला जाऊ आता घरी. हा.
हं.